एक शासनाकडे स्व- स्वतंत्र यंत्रणा आहे. पशुसंवर्धन खात्याचे दोन राज्याच्या मधात एक चेक नाका असतो. जसं आपल्या इथे बहिरमला आहे, एक धारणीला आहे, एक वरुडला आहे, इकडे पांढुर्ण्याच्या बाजूला आहे, अं, पांढरकवड्याच्या बाजूला आहे. हे जे बाहेर राज्यात येणारे जनावर आहे, या या जनावरांनी त्या चेकपोस्टवर येणे, त्या चेकपोस्टवर आपली एंट्री करणे, आपल्या जनावरांचं आरोग्य प्रमाणपत्र दाखवणे, जर आरोग्य चांगलं असेल तर हे लोक आपल्याकडे एंट्री करू शकतात, अदरवाईज हे लोक आपल्याकडे प्रवेश करू शकत नाही.
राज्यातील मेंढपाळ बांधवांनी नुकतेच महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांना निवेदन देऊन मेंढपाळांच्या समस्यावर तोडगा करण्याची विनंती केली आहे.
आणि दुसरी गोष्ट ताई, तुम्ही जे म्हटले की बहिरमच्या चेकपोस्टचं, तर तुम्हाला त्याच्या हे तुमच्या चांगल्या कामा कामं केले, तुमच्यावर विश्वास आहे, म्हणून हे लोक ज्येष्ठ मंडळी तुमच्या समोर पत्रकार परिषदेला हजर झाली.
मात्र आज तागायत महायुती सरकारने मेंढपाळांच्या मागण्या निकाली काढण्याकरिता कुठलेही ठोस पाऊल उचललेले नाही.
तर तुम्हाला विनंती आहे की याचं काही चुकलं भागलं असेल, काही हे असेल तर तुम्ही सांभाळून घेजा.
त्यामुळे मेंढपाळ बांधवांनी उग्र आंदोलनाचे शस्त्र इशारा सरकारला दिला आहे.
मी रवी पाटील, मी सुद्धा धनगर आहे, मी सुद्धा मेंढपाळ आहे, माझ्याकडे सुद्धा मेंढ्या आहे, माझ्याकडे आठशे मेंढ्या आहे, दोनशे मेंढ्या स्टॉल फीड आहे. मी तुम्हाला धनगर समाजाची एक काळी बाजू सांगतो, दुसरी काळी बाजू. धनगर समाज हा अतिशय कष्टानं काम करणारा, मेहनतीनं जगणारा आणि इमानी अतबार आपल्या जनावरावर प्रेम करणारा समाज आहे.
बच्चू कडूंनी मेंढपाळ बांधवांच्या मागण्यांचे समर्थन करीत त्यांच्यासोबत उभे राहण्याचा निर्णय घेतला असल्याची माहिती मेंढपाळ बांधवांनी शनिवारी येथे आयोजित एका पत्रकार परिषदेत दिली.
या समाजाला दुसऱ्या कोणत्याही गोष्टीचं उत्पन्नाचं साधन नाही. पशुपालनाशिवाय या समाजाला दुसरं कोणतंही उत्पन्नाचं साधन नाही.
शेळी मेंढी पालन करून मेंढपाळांच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह चालतो.
पशुपालनाशिवाय या या लोकांचा दुसरा कोणता अतिरिक्त व्यवसाय नाही.
पशुपालनाशिवाय दुसरे कोणतेही उदरनिर्वाहाचे ठोस साधन नाही. अशा विपरीत परिस्थितीत आणि वाढत्या महागाईमध्ये मेंढपाळ बांधव शेळी मेंढींचे पालन करतात.
आणि आज पशुपालन इतकं धोक्यात आलेलं आहे की वर्षानुवर्ष कित्येक गेल्या कित्येक वर्षापासून यांच्या
या सर्व महागाईचा व शासनाच्या पुढील धोरणांचा फटका मेंढपाळ बांधवांना बसत आहे.
धनगरासाठी शासन फक्त पैशावाल्यांना मोठं करायचं काम करतं या धनगर समाजाचं याच्यावर कोणाचंही लक्ष नाही.
शेळी मेंढींच्या आरोग्याचा तसेच विमा कवच देऊन त्यांच्या सुरक्षिततेचा प्रश्न आजही ऐरणीवर आहे. मेंढपाळांच्या निवेदनाची गांभीर्याने आठ दिवसाच्या आत दखल घेऊन योग्य कारवाई न केल्यास विभागीय आयुक्त कार्यालयासमोर वाडा आंदोलन करण्याचा इशारा पत्रकार परिषदेतून मेंढपाळ बांधवांनी दिला आहे.
एन एल एमचा लॉंग फॉर्म या माणसाला माहीत नाही, त्याचं ट्रान्सलेशन त्याला माहीत नाही. त्याच्यात एवढ्या भयानक अटी आहेत की सामान्य माणूस ते पूर्णच करू शकत नाही. त्यांना स्था स्थावर मालमत्ता पाहिजे, सिटीत प्लॉट पाहिजे. अरे योजना आणता कशासाठी? सामान्य जनतेसाठी आणता ना. मग त्यांनी त्या अटी ज्याप्रमाणे पूर्ण करतील अशाच अटी त्यात ठेवा ना, जाचक अटी नको. याने शासनाला आमच्या रास्त मागण्या आहेत. या वाडा आंदोलनाच्या माध्यमातून आम्ही शासनाला सांगू इच्छितो की आतापर्यंत जो मेंढपाळावर अन्याय झालेला आहे, बाहेर राज्यातून येणारे मेंढरं थांबवण्यात यावे आणि जसे शेतकऱ्यांना एक रुपयात विमा कवच लागू केलेला आहे त्याचप्रमाणे त्याचप्रमाणे आमच्या शेळ्या मेंढ्या मेंढ्या वीज पडून मरतात, आकस्मिक रोगराईने मरतात, यांनासुद्धा एक रुपयात विमा कवच देण्यात यावं. आणि दोन हजार सहा सहामध्ये जो कायदा त्यांनी दोन हजार सॉरी भारतीय वन कायदा एकोणीसशे सत्त्याण्णवमध्ये जे बंदी घातलेले वनचराई अधिकार आहे ते उठवण्यात यावे आणि दोन हजार दोन हजार सहा अंतर्गत चराईकरिता कुरणे विकास धोरणे जे योजना अंमलात आणलेली आहे तिची व्यवस्थित अंमलबजावणी करावी आणि यांना ज्या योजना ला अहिल्याबाई होळकर महामेष योजनेअंतर्गत देण्यात येतात त्यातल्या जाचक अटी काढून त्याचं टार्गेट वाढवण्यात यावं आणि मेंढपाळांना घरकुलासाठी जी जागा दिली जाते त्याच्यावर एक महत्त्वाची अट आहे, शासन ज्याच्या आठवर असेल त्याला घरकुला घरकुलापासून किंवा शासकीय योजनेपासून वंचित ठेवला जातो. हे एक महत्त्वाची महत्त्वाची बाब शासनाने या या गोष्टीकडे लक्ष केंद्रित करून याचा पाठपुरावा करावा, तसे निर्देश त्यांनी त्यांच्या अधिकाऱ्यांना द्यावे आणि विशेष मेंढपाळांना विशेष बाब म्हणून स्थायी निवारा घरकुल उपलब्ध करून देण्यात यावे. या रास्त मागण्यांसाठी हे वाडा आंदोलन सात जानेवारी दोन हजार पंचवीसला करण्याचे ठरविले आहे. त्या तत्पूर्वी जर शासनाने सहा जानेवारीपर्यंत या आंदोलनाची या रास्त मागण्याची दखल जर घेतली तर सात तारखेचं वाडा आंदोलन स्थगित करण्यात येईल, अन्यथा वाडा आंदोलन करण्यात येईल.
जनावर हे रोगीट असतात, ते जनावरांना.
अर्चना Rakshe, Cityscape news, Amravati.